या अत्यंत गोव्याच्या सरकारचं लग्न आहे आणि त्याच लग्नाला सरकारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेशी लग्नाला येत आहे पारिवारिक संबंध म्हणायचे की हा काय राष्ट्रीय विषय आहे कोण कौन, कोणाच्या लग्नाला येत आहे काय राष्ट्रीय आणि राजकीय विषय मला वाटायचा मी दौऱ्यावर आहे उत्तर महाराष्ट्राच्या महानगरपालिकांसंदर्भातल्या आमच्या बैठका आणि मेळावे सुरू आहेत आणि आज इथे आमचे सहकारी शिवसेनेचे महानगर प्रमुख उल्हास शिंदे यांच्या हो घरी विवाह सोहळा आम्ही सगळे आहोत आता तुमचा जो प्रश्न आहे तो का फार गांभीर्यानं घ्यावा असं मला आता वाटत नाही एखाद्याच्या मंगल कार्यामध्ये कार्यामध्ये कोणाकडून कोणाला आशीर्वाद द्यावेत एखाद्याचे व्यक्तिगत प्रश्न आहे तर मंगल कार्य आहे एवढंच मी म्हणतो त्याच्यामुळे मंगलमय लोकांनी अशा कार्याला यावंच असतं आता त्यांनी कोणाला बोलवलं मला माहित <स्तितितितित> नाही हा ईश्वरांच्या संसारसाठी सभाग्रंथांचं नक्कीच <kritik> वाचतील सर्वोच्च न्यायालयानं जी काय मुदत दिलेली आहे सरकारला त्या चौकटीत राहून महाराष्ट्रातल्या सत्तावीस महानगरपालिकांची तयारी निवडणुकांची सरकारला करावीच लागेल आणि त्या दृष्टीने सगळ्याच कामाला सुद्धा लागेल तीन साडेतीन वर्ष महापालिका प्रशासकांच्या माध्यमातून लुटल्या जात आहे अक्षरशः लुटल्या जात आहे आयुक्तांच्या खांद्यावर बंदूक ठेवून टेंडरबाजी भ्रष्टाचार घोटाळे शहरांची अवस्था बघा ना तुम्ही का काय आहे महानगरपालिका हे जनतेचे नगरसेवक किंवा लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून काम करणारी संस्था आहे स्थानिक स्वराज्य सांग तुम्ही तिथेही तीन वर्ष साडेतीन वर्ष निवडणुका होऊ दिल्या नाही मला काय म्हणायचं लोकशाहीची कुठली तरा लोकांना नगरसेवकच द्यायचे नाही त्यांच्या रोजच्या ज्या गरजा आहेत दिवा पाणी आरोग्य शिक्षण रस्ते हा साफसफाई त्याही तुम्ही होऊ द्यायच्या नाही का तर राजकारण आणि शेवटी तुम्हाला मग सर्वोच्च न्यायालयानं खडे बोल सुनावले आणि त्यानंतर तुम्ही आता त्या तयारीला लागलेला आता नाशिक मध्ये सुद्धा अवस्था बघा शहराची पाण्याची रस्त्यांची स्वच्छतेची नाशिक शहर शहरामध्ये मुख्यमंत्री येऊन कुंभमेळाची तयारी करतायत पुढल्या पण आज तो काय कचरपट्टी झालेली आहे नाशिकची खटे बागा रस्त्यावर एका पावसात पाणी कसं तुमच्या रस्त्यावर पहा ना तुम्ही ते मुख्यमंत्री दत्तक घेतलेलं शहर आहे ना तुमचं हे दत्तक घेतलेलं शहर आहे त्याचे तुम्ही अनाथ आश्रम करून टाकला काय करता तुम्ही दोन दिवस आपण शहरामध्ये आहात मुख्यमंत्री महोदय एकदा रात्री गाडी काढा आणि या शहरामध्ये फिरा वाटल्यास प्रत्येक पक्षाचे दोन दोन माजी नगरसेवक घ्या तुमचेही घ्या आमचेही घ्या आणि त्यांच्याकडून तुम्ही हे शहर समजून घ्या नाशील मग कळेल तीन वर्षामध्ये या शहराची नाही तर प्रत्येक शहराची सत्तावीस महानगरपालिकांच्या हत्तींची कशी वाट लागली मधल्या काळामध्ये आवडीच मोठ्या प्रमाणात हा कृषी मंत्री अशा प्रकारचे सगळेच मंत्री त्यांच्या कॅबिनेट मध्ये ज्यांना हे राज राज्य समजलेलं नाही राज्याचे प्रश्न समजलेले नाही आता आढावाच नाही तर पोहरामध्ये कुठून येणार या राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना किती गांभीर्य आहे लोकांच्या प्रश्नाविषयी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना किती गांभीर्य आहे लोकांच्या प्रश्नाविषयी राज्याच्या प्रश्नाविषयी याच एकदा त्यांचं चिंतन बैठक घेणं किती गरजेचं आहे मला सांगा एकनाथ शिंदे यांना राज्यांच्या प्रश्नाविषयी किती गांभीर आहे राज्याच्या कोणत्या प्रश्नांवर समस्यांवर हे महाशय गांभीर्यानं त्यांनी काम केलंय टेंडर ठेकेदारांकडून पैसे गोळा करणं लोकांना पैसे वाटणं पक्ष फोडणं अजित पवार ही तेच करतात एकनाथ शिंदे तेच करतात आणि राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा तेच करतायत राज्याचे प्रश्न सुरू व्हायचे राज्याला प्रतिष्ठा प्राप्त करून द्यायची कोण या संदर्भात त्यांच्याकडे काय कोणतं प्लान आहे असं मला वाटत नाही आहेत ना आज आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या लग्न सोहळ्यामध्ये आहेत तिकडल्या झाला आता लग्न सोहळे होती कालपासून मुख्यमंत्री नाशिकमध्ये काल बैठक सुद्धा साडेसहा हजार कोटी टेंडर आहे साडेसहा हजार कोटीपैकी किती हजार कोटीचे प्रत्यक्ष काम होणार आहे कुंभमेळा या कुंभमेळ्यात दहा ते पंधरा हजार कोटीचा एक ओढणार धरोहर आहे कुंभमेळा तो उत्तम पद्धतीनं पार पडला पाहिजे पण कुंभमेळ्याच्या नावाखाली प्रयागराज पासून नाशिक पर्यंत सरकारी पैशाची कशी लूट होणार आहे हे तुम्ही पाहिला प्रयागराज मधले सगळे गुजरात गुजरातमधून आले होते मला माहितीच अगदी नौका ट्रॅव्हलिंग कंबुवाले हे सगळे ठेकेदार गुजरातचे सगळे रस्त्याची कामं त्या काळात झाली ते ठेकेदार गुजरात नाशिकच्या कुंभमेळ्यामध्ये सुद्धा याच्या पैसे वेगळं होईल असं मला वाटतं मी तुम्हाला कुंभमेळ्यातल्या हजारो कोटीतले किमान पाच ते दहा हजार कोटी रुपये हे गुजरातच्या ठेकेदारांकडे जाणार आहे स्थानिक कार्यकर्त्याला स्थानिक काम करणाऱ्या कंत्राटदारांना याच्यामध्ये काही मिळणार नाही सगळे ठेकेदार गुजरातचेच ठरलेले आहेत सगळे आणि ही सगळे कुंभमेळाची कामं ही गुजरातच्या ठेकेदारांना जाणार आहे काळामध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी मोठा घोटाळा केलेला असताचार केला असत चंद्रशेखर राव कोण चंद्रशेखर राव ज्याने सहा रुपयाला जमीन घेतली आहे काही एकर सरकारची काय ती आहे ना ती तेच ना जमीन लुट लुटली आहे सरकारची आणि त्यांनी भ्रष्टाचार केला म्हणून त्यांचं तिकीट नाकारलं होतं मागच्या वेळेस तेच बाबन ना मला वाटतं तेच आहेत ना हे का वेगळे आहेत कोणी बघा ते बरोबर बोललेले आहे पालकमंत्र्यांशिवाय काही अडलंय का ते काय चुकीचं बोललोय मुळात सरकार या राज्याचे मंत्रिमंडळ आहे त्यांच्याशिवाय काय अडलेलं नाही मंत्री कामच करत नाहीये मुख्यमंत्री नसले तरी पण बाकीच्या पालकमंत्री आहेत ते काय एकदा बघून घ्या पालकमंत्री हा जिल्ह्याच्या लुटमारीसाठी नेमला जातो अलीकडे आणि पोलिसांवर दबाव आणण्यासाठी लाडकी पेटी योजनेमध्ये माझ्या लाभ देण्यात आलेला होता आणि आहेत अनेक अपात्र महिलांना लाडकी बहिणीचा लाभ दिला असं उपमुख्यमंत्री अजित पवार आता म्हणतात मग त्याबद्दल तुम्ही प्रायचित घ्या काय प्रायचित राजीनामा द्या अर्थ खात्यातून हा घोटाळा झालेला आहे तो तो पैसे कोणी दिले या राज्याचे पैसे लुटले कोणी या राज्याचे पैसे तुम्ही लुटू दिले लाडक्या बहिणींनी नाही तर लाडक्या भावांनी नावं बदलून महिलांची आपली म्हणजे आपली स्वतःची नावं बदलून हा लाभ घेतलेला आहे हजारो कोटी रुपयांचा शेकडो कोटी रुपयांचा सरकारी कर्मचाऱ्यांनी हा लाभ घेतला आणि तुम्ही तो घेऊ दिला तुम्ही छान्य केली नाही तुम्हाला माहिती आहे पण तुम्हाला मत पाहिजे होती आणि अर्थ खात्याच्या माध्यमातून ही लूट झाली संपूर्ण त्याचा प्रायचित कोणी घेतला पाहिजे हे काय सांगतायत साहेबिकाणी सुरेल तटकरे आहे केली जाते के काय म्हणणं याच्यावरती मी मत कसं करावं त्या पालकमंत्री पदावर नेते इथे येणार आहेत ना आज नेत्यांना विचारा प्रश्न आम्ही कशा करता बोलायचं अधिकाऱ्याचं वाटपास तुम्हाला काय वाटतं कॅबिनेट मंत्र्यांना अधिकार आहेत विचारा राज्यमंत्र्यांना नाही म्हणून तुम्ही प्रश्न विचारताय या राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यांना सुद्धा तु अधिकार नाहीये तिकडे केंद्रात सुद्धा नाहीये राज्यात सुद्धा नाही चला धन्यवाद त्यात नवीन काय यात नवीन असं काहीच नाहीये यांच्या लोकांनी भ्रष्टाचार करायचा घोटाळे करायची आणि खर म्हणजे अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन हो। त्यांच्या खोलीमध्ये सापडले आणि हे दोन कोटी रुपये अंदाज समितीच्या चेअरमनला देण्यासाठी हा नगराणा आणला होता तिथे कारवाई झाली नाही ते इथे काय जालिंदर सुपेकर यांनी चारशेहून अधिक शस्त्र परवाने दिलेले आहेत चला पश्चिम बंगाल मध्ये भाजप निश्चितपणे जिंकेल पश्चिम बंगालला ममता बॅनर्जीचा महाराष्ट्रातल्या सगळ्या तिकडे पाठवले तिथून कंटेनर भरून ज्या महाराष्ट्रातल्या इव्हीएम वापरल्या हजारो त्या सगळा ईव्हीएम पश्चिम बंगालच्या दोन लोकांसाठी पाठवायची योजना इथे आहे त्यासाठी पॅकिंग सुरू आहे त्याच्यामुळे अमित शाह म्हणतात तर तथ्य असू शकते पक्रांच्या निमित्तानं जी पक्राची कुर्बानी होते ती थांबवी असं विश्व हिंदू परिषदेची मागणी केली आहे त्याच्यावरती मी काय आता मत घेते सरकार पाहिजे आपल्या पक्षाची भूमिका माझ्या पक्षाची भूमिका आहे मुख्यमंत्री पहली बार फिर मुख्यमंत्री ने कुंभ मेला के लिए जो तो पैकेज दिया है छह हजार करोड़ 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 प्रयागराज में हमने ये कुंभ मेला देखा ये पूरा पैकेज ये पूरी ठेकेदारी पूरे कॉन्ट्रैक्ट गुजरात के कॉन्ट्रेक्टर्स को पैसा मिलता है यहाँ भी जो भी काम निकलेगा का नासिक शहर में कुंभ मेला के नाम पर ये सभी काम गुजरात के ठेकेदारों को जाने वाला है उसके लिए सब ये पैकेज चल रहा है महाराष्ट्र में कुछ नहीं रहेगा वहां से लोग आएंगे यहाँ से पैसा लेकर जाएंगे हमारे साधु भजन करते आएंगे और चले जाएंगे स्नान करते देवेंद्र फडनवीस तो का गुना एक है तो सेफ ऐसा नाराज है अपन सब हिंदू आहोत्तर सर्टिफिकेट पाजे का हे आता मुख्यमंत्र्यांबरोबर शंकराचार्य पण झाले आ